पिंकीताई अर्थातच करिश्मा हगवणे हिचा मित्र निलेश चव्हाण हा वैष्णवीताईच्या बाळाला घेऊन फरार झाला होता. हा चलाख निलेश चव्हाण पकडला गेला तो नेपाळच्या बॉर्डरवर. गेल्या अनेक दिवसांपासून त्यानं आपल्या बेडरूममध्ये फॅनवर आणि ए सीमध्ये देखील कॅमेरे लावले होते, हे आपण ऐकलेलंच आहे. जेव्हा त्याच्या पत्नीनं त्याचा लॅपटॉप बघितला तेव्हा त्या लॅपटॉपमध्ये देखील अनेक आक्षेपार्ह व्हिडिओ होते. फक्त पत्नीसोबतचे नाही तर इतर मैत्रिणींसोबतचे देखील. नेहमी मैत्रिणींच्या गराड्यात असणारा हा निलेश चव्हाण जेव्हा पळाला तेव्हा देखील हा आपल्या एका मैत्रिणीला घेऊनच पळाला होता. म्हणजे जणू मैत्रीण आणि निलेश हे प्रकरण एकमेकांशी जुळतच आहे. आपला जीव वाचवून पळून जाणारा हा निलेश चव्हाण सापडला देखील ह्या मैत्रिणीच्या लफड्यामुळेच. त्यानं आपला फोन स्वतःच्या लॉकरमध्ये ठेवला होता आणि तो आपल्या ह्या मैत्रिणीच्या फोनवरनं सगळ्यांना संपर्क साधत होता. असे केले तर आपण पोलिसांच्या तावडीत सापडणार नाही असे विचार करणारा तो निलेश चव्हाण ह्या मैत्रिणीमुळेच पकडला गेला. ही त्याच्यासाठी सगळ्यात दुर्दैवी बाब म्हणावी लागेल. तो ज्या मैत्रिणीसोबत पळून गेला होता ती मैत्रीण एक घटस्फोटित होती, पण त्यानं तिचा फायदा घेतला तो फक्त आपल्या फायद्यासाठी. या पठ्ठ्याच्या लॅपटॉपमध्ये अनेक अशा क्लिप्स आहेत ज्या त्याच्या पत्नीसोबत इतर अनेक मैत्रिणींसोबतचे शरीर संबंध ठेवतानाचे आहेत. हा निलेश चव्हाण ह्या जाळ्यात अडकला तो नेमका वैष्णवीच्या बाळामुळे. वैष्णवीच्या नंदेनं बाळाला निलेश चव्हाणच्या हवाली केलं होतं. जेव्हा वैष्णवीच्या घरची मंडळी बाळाला घेण्यासाठी त्याच्या घरी गेले तेव्हा मात्र त्यांना बंदुकीचा धाक दाखवून त्यानं तिथून पळ काढायला लावला. त्याला त्याचे श्रेष्ठत्व तिथे वाटले, पण त्यानंतर मात्र ह्याचमुळे तो गुन्ह्याच्या कचाट्यामध्ये सापडला. आता आपण पलायन केलं पाहिजे या विचारानं त्यानं तिथून पळ काढला. शिवाय सोबत खूप सारी नगद रक्कम ठेवली, कारण जर तो कोणत्या बँकेच्या ए टी एममध्ये पैसे काढायला गेला तर कदाचित त्याला ट्रेस केलं जाऊ शकतं. या गोष्टीची आयडिया त्याला अगोदरच होती. त्यामुळे त्यानं आपल्यापाशी बरीचशी रक्कम ठेवली होती, जी तो अगदी मोजून मापून खर्च करत होता. अगदी त्यानं राहण्यासाठी देखील साध्यातलं साधं लॉज बघायला सुरुवात केली होती. आपला फोन तर आपल्यासोबत असेल तर आपण पकडले जाऊ या भीतीनं त्यानं आपला फोन देखील लॉकरमध्ये ठेवला होता आणि आपल्यासोबत आपल्या एका घटस्फोटित मैत्रिणीला घेतले, जिच्या फोनवरनं तो इतर सर्वांना संपर्क करून माहिती घेत होता. या मैत्रिणीसोबत त्यानं पुणे ते कर्जत, कर्जत ते दिल्ली असा प्रवास केला. त्या दरम्यान तो आपल्या ह्या मैत्रिणीचा फोन वापरत होता. एके दिवशी निलेशनं आपल्या एका मित्राला फोन केला, पण कदाचित त्याला ह्या गोष्टीची कल्पना नव्हती की आपले मित्र देखील कदाचित आता पोलिसांच्या रडारवरती असतील. पोलीस देखील त्या मित्रांच्या फोनवर लक्ष देऊन असतील.
आणि हा फोन आला तसा तो फोन ट्रेस केला गेला. नंबर जरी अनोळखी असला तरी देखील पोलिसांनी त्याची चौकशी केली असता ते लोकेशन दिल्लीमधलं असल्याचं कळलं. त्यात त्यानं हुशारी केली ती म्हणजे त्यानं दिल्लीवरनं आपल्या त्या मैत्रिणीला परत पाठवलं आणि स्वतः मात्र तिथून खाजगी बस पकडून गोरखपूरकडे निघाला. दिल्लीपर्यंतचं लोकेशन तर आता पोलिसांच्या हाती आलेलं होतं. त्यामुळे पोलिसांनी तो ज्या बसमधून गोरखपूरला जात होता त्या बसची सी सी टी व्ही देखील चेक केलं. त्यानंतर त्यांना असं कळलं की निलेश गोरखपूरवरनं नेपाळमध्ये गेला. तेव्हा पोलीस नेपाळमध्ये देखील पोहोचले आणि त्यांनी त्याला तिथून नेपाळमधील हैरवा या हॉटेलमधनं ताब्यात घेतलं. बिचारा निलेश चव्हाण त्याच्या रंगीलपणामुळेच पकडला गेला. निलेशनं आणखी एक मोठं पाप के काम केलेलं आहे, ते म्हणजे त्याच्या घरामध्ये पिंकीताई उर्फ करिश्मा आणि तिची आई लता हगवणे यांचे फोन देखील लॉकरमध्ये ठेवले होते. त्याचा लॅपटॉप देखील ताब्यात घेण्यात आला. आता त्या लॅपटॉपमध्ये असलेली सगळी लफडी देखील बाहेर येणार आहेत. त्यात निलेश बाबा आणि करिश्माबाईचे पण लफडं बाहेर येईल. वैष्णवीताईसाठी जितकी माहिती तिच्या घरात सापडली नसेल तितकं कदाचित या लॅपटॉपमध्ये सापडू शकतं. आता इतकं सारं काही लपवून हा माणूस पळत फिरत होता, याचाच अर्थ हा देखील वैष्णवीताईच्या आत्महत्या प्रकरणामध्ये कुठेतरी फिरताना दिसतोच आहे की. या निलेश चव्हाणच्या विरोधामध्ये हिंजेवाडी पोलीस ठाण्यामध्ये केस देखील दाखल आहे. बिचाऱ्या बायकोला देखील या नराधमानं सोडलं नव्हतं. रात्रीचा हा लाईट बंद करू देत नसे आणि आपल्या बायकोसोबतचे देखील व्हिडिओ शूट करत असे. म्हणजे काय म्हणावं या विकृत प्रवृत्तीच्या माणसाला. आता करिश्माबाईचं आणि निलेश चव्हाणचं काय बरं नातं? जो स्वतःच्या बायकोचा झाला नाही तो हगवणे कुटुंबियांचा एवढा जवळचा कसा काय बरं? याची बायको ह्याला सोडून गेली कारण यानं तसे कारनामेच केले होते. पण हगवणे कुटुंबियांमधील कोणताही महत्त्वाचा निर्णय, भांडण मात्र ह्याच्या सहमतीशिवाय सुटत नव्हतं, कारण तो करिश्माबाईचा अगदी जवळचा मित्र होता. या निलेशनं स्वतःच्या बायकोची अब्रू वेशीवर टांगली. तोच हा निलेश हगवणे कुटुंबातील सुनांना अब्रूचे धडे देत होता. वैष्णवीताईची हत्या झाली किंवा आता तसे सगळे म्हणतात आत्महत्या झाली, तेच म्हणूया, तेव्हा देखील त्या सगळ्या गोष्टींचा साक्षीदार हा निलेश असला पाहिजे, कारण ह्यानं सारे पुरावे लॉकरमध्ये ठेवले आहेत. जरी हगवणे कुटुंबातील सारेच जण म्हणत असले की वैष्णवीनं आत्महत्या केली, आम्ही तेव्हा कोणीच घरी नव्हतो, तर मग वैष्णवीचं बाळ निलेशकडे आलं कसं? म्हणजे एकतर तो अगोदरच तिथे होता अथवा आत्महत्या केल्यानंतर किंवा हत्या केल्यानंतर तिथून तो बाळाला घेऊन पसार झाला असावा. आता निलेश बाबाचं आणि करिश्माबाईचं नेमकं कोणत्या रिलेशन आहे हे पोलीस तपासात बाहेर येईलच. मोबाईल लॉकरमध्ये ठेवून पळून गेलेला हा निलेश आता पोलिसांच्या हाती लागलाय. त्यामुळे हे सारे पुरावे आता पोलिसांकडे जमा होतील आणि सत्य बाहेर येऊन वैष्णवी ताईला न्याय मिळायला मदत होईल. आता ती खरोखर कुणासोबत चॅट करत होती की कुणी तिला त्याच्यामध्ये फसवलं आहे हे देखील बाहेर येणारच आहे.
की हे विचार करून केलेलं सगळं प्लॅनिंग आहे हे देखील समजणार आहे. तू चारित्र्यहीन आहेस असं हिनवणारी पिंकीताई स्वतः मात्र किती चारित्र्यवान आहे हे देखील आता आपल्याला माहीत पडणारच आहे. तुझी सर्वत्र बदनामी करू असं म्हणत तिच्यावरती मानसिक आणि शारीरिक छळ करणारे हे हगवणे कुटुंबीय लवकरात लवकर कठोरातील कठोर शिक्षा भोगेलच. वैष्णवीने तर तू हाच फक्त विचार केला होता की माहेरी निघून गेली तर थाटामाटात लग्न करून दिलेली पोरगी पुन्हा माहेरी येऊन बसली म्हणून लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, माझ्या आईवडिलांची प्रतिष्ठा धुळीला मिळेल, त्यांना लोकांच्या अनेक प्रश्नांना उत्तर द्यावी लागतील, याचा विचार करून समोर आलेलं संकट सावरत ती दिवस काढत होती. पण शेवटी त्या काळ्या दिवसांनी तिचा घात केला. सतत कशाच्या ना कशाची मागणी, एकदा मागणी पूर्ण झाली की पुन्हा वैष्णवीचा छळ असा पाढा त्यांनी जणू लावलेलाच होता. बिचारी वैष्णवी त्यांच्या जाळ्यामध्ये फसली. तिनं शशांकसोबत प्रेमविवाह केला. आपण पसंत केलेल्या मुलासोबत आपण लग्न केलं, आता आपण आनंदी राहू, ही तिची स्वप्न स्वप्नच राहिलं. आईबाप लेकीच्या सुखासाठी सर्व काही पुरवत होते आणि शशांकचं कुटुंब मात्र त्यांना बुडानिशी खायला बसलं होतं. जेव्हा दोन कोटींची मागणी केली, वैष्णवीच्या वडिलांनी नकार दिला आणि तेव्हा मात्र ह्यांच्या तळपायाची आग मस्तकामध्ये गेली. त्यांनी वैष्णवीचे शारीरिक आणि मानसिक छळ करायला सुरुवात केली आणि शेवटी तिला अशा टोकाला नेऊन पोचवले की जिथून ती परत येण्याचा कधी विचारच करू शकत नव्हती. तिला मृत्यूच्या दारी ढकलून दिले. तिचा त्रासच इतका वाढला होता की तिनं देखील हाच मार्ग योग्य समजला असावा. यासाठी विचार करून पाऊल उचलावं. एकदा उचललेलं चुकीचं पाऊल आपल्याला खड्ड्यातच घेऊन जातं. यातून बाहेर निघण्याचा मार्ग मात्र कधी दिसत नाही, हे नेहमी मुलींनी लक्षात ठेवावं. लग्नाचा निर्णय घेताना शंभर वेळा विचार करावा. समोरचा आत्ता आपल्यासोबत खूप चांगला वागत आहे, आपला लाड करतो आहे, आपल्याला हवं नको ते सगळं पाहतो आहे, यापेक्षा आपल्याला हा आपल्या कठीण काळामध्ये साथ देऊ शकतो का किंवा आपली काळजी घेऊ शकतो का हे तपासून पाहणं फार गरजेचं आहे. फूल ताजं आहे तेव्हा ते सर्वांना छान वाटतं, त्याचा सर्वच जण आनंद घेत असतात. पण जेव्हा तेच फूल कोमेजल्यावरती मात्र त्याची काळजी घेणारं कोणी आहे का, हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. शशांककडे वैष्णवीचा वापर फक्त पैशासाठी केला, आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी केला. जेव्हा त्याला असे वाटले की आता हिच्याकडनं आपल्या गरजा पूर्ण होणार नाहीत, तेव्हा त्यानं तिचा अतोनात छळ करून तिला मृत्यूच्या दारी पाठवून दिले आणि त्यासाठी प्रवृत्त केले. जेही काही झालं असेल ते देखील आता लवकरात लवकर आपल्यासमोर येणार आहे. पण ज्याप्रमाणे आपण तिच्या शरीरावरील जखमा पाहिल्या त्यावरून तर एकच सांगितले गेले आहे की काही जखमा ह्या गेल्या आठ दिवसापासूनच्या होत्या, तर त्यातल्या काही जखमा ह्या अगदीच नवीन होत्या. म्हणजेच तिचा अतोनात छळ हा होत होता.
हे यावरून लक्षात येत आहे. आता नेमकं काय झालं होतं, तिला कशा पद्धतीने त्रास दिला गेला होता आणि तिची अवस्था काय होती हे सांगण्यासाठी आता वैष्णवीताई तर या जगामध्ये नाही, पण आता हे नराधमच त्यांच्या तोंडून सगळं ओकतील तर आपल्याला माहीत पडेल. आता पोलीस यंत्रणा आणि न्यायव्यवस्था आपल्याकडनं हे सारं काही कसं काढून घेते यातूनच काय सत्य बाहेर येतं हे महत्त्वाचं ठरणार आहे. पुढे याच्यामध्ये काय होतं ते देखील आपण पाहणारच आहोत. पिंकीताई आणि निलेश चव्हाण यांचं नातं काय तेही आपल्याला लवकरच कळणार आहे. यांचे पुरावे लपवून नेपाळपर्यंत पोहोचणारा निलेश ह्याचं हगवणे कुटुंबाशी नातं काय? पण वैष्णवी ताईला न्याय मिळाला पाहिजे, तिच्या त्या नऊ महिन्याच्या बाळाला न्याय मिळाला पाहिजे, ही एकच ईश्वरचरणी प्रार्थना. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबून.